माझे नाव पंकज अंकुश जाधव, इयत्ता सहावी. माझे शाळेचे नाव अनुजाती नवबुद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा चाळीसगाव. मी मी वाचलेले पुस्तक चिमुकली इसामिती. या चिमुकली इसामिती पुस्तक वाचल्यामुळे मला वाचण्याची आवड निर्माण झाली आणि त्यात छान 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 चित्र दिले आहे, त्यामुळे मला गोष्ट समजायला निर्माण झाली. या गोष्टीचे प्रकाशन क कलम प्रकाशन. या गोष्टीचे लेखक राम ग राम गणेश गडकरी. मी आता माझ्या गोष्टीला वाचण्याला सुरुवात करतो. कासव आणि ससा. एक कासव हळूहळू घरी चाललेला होता. कासवाला लवकर चालता येत नाही, यामुळे थोडेसे चाल चालवायला फार वेळ लागे. हे सशा ला लागे हे सशाने पाहिले. ससा फारच जलद धावतो. तो हसून कासवाला बोलला, काय रे, तू किती सावकाश चालतोस, अशा रीतीने तू घरी कधी पोहोचणार? कासव शहाणे होते. ते बोलले, बाबा रे, तू जलद चा जलद पळणार आहेस बरे, तर आपण एक पैज मारू. ती समोर टेकडी दिसते ना, तेथे कोण आधी पोचतं हे पाहू बरे. हे ऐकून हे ऐकून सशाने हसत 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 कासवाला सांगितले, चल, मला ही पैज कबूल आहे. नंतर दोघेही वाट चालवू लागले. सशाने एक धाव मारून कासवाला मागे टाकले. कासव सावकाश चाललेले होते. सशाने मागे वळून पाहिले, तो कासव फारच दूर आहे. हे पाहून सशाने विचार विचार केला की हे कासव तर फारच मागे आहे, मग इतकी घाई कशाला हवी? आता या गाढ झुडपात थोडीशी झोप काढावी. कासव जरा जवळ आला आले की एक उडी मारून टेकडी गाठावी, असा विचार करून ससा एक झुडपा खाली पडला व लवकर गाढ झोपी गेला. इकडे बिचारा कासव हळूहळू चालत, पण ते वाटे कुठेही थांबले नाही, सारखे चाललेलेच होते. अशा रीतीने ते लवकरच टेकडीवर जाऊन पोहोचले. काही वेळाने ससा जागा झाला आणि पाहतो तो काय, टेकडीवर बसलेला बिचारा पाहू बिचारा पाहून वरमला. नंतर कासव बोलला, बाबा रे, तू किती ऐट मारू नये आणि आपले काम नेहमी वेळेवर करावे. तू जलद चालणारा ससा आज अशाने फसला.